नको रडू ग, नको रडू, चालले तर नको रडू ललते यार. काय जी शापूरला चालली म्हणून रडायला लागली.
बॅगी सांभाळायला एक माणूस यांना बॅग
चला बाय बाय. जा घालवायला येऊ का तुम्हाला स्टेशनला?
सोडायला लागला तर या मारवण्याला.
आई कुठे चालली? सोडायला चालली का? का बाबा बाबा धरला का?
धरला धरला. अरे करूंगा, मारूंगा.
देखो नांगा. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता वाजला सकाळचे 11. माझ्या 11 वाजला तर आता उठलो, फ्रेश वगैरे झालो ना, डायरेक्ट खायला बसलो. बघा भाकरी आहेत इथं, हापरा आहे नाही तर मुठे आहेत. आता आता पावसामध्ये कसं सगळ्यांच्या घरी मुठेच बनतील, मस्त मुठे बनवलं ते सकाळ सकाळी. आणि मित्रांनो, तुमच्या जवळ कुठला वॉटरफॉल असेल घराच्या जवळ किंवा तुमच्या एरियात चांगला वॉटरफॉल असेल एकदम भारी, जो मी कधी गेलो नसेल किंवा मला माहीत नसेल, तर नक्की सगळे कमेंटमध्ये सांगा आणि त्याचा ॲड्रेस टाका वॉटरफॉलचा. नक्की त्या वॉटरफॉलवरती येऊ आपण येऊ. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करूया. चला गाईज, शापूरचे पाहुणे चालले आता.
साड्या भेटून भेटली पाहिजे ना.
लय दिवस सुट्ट्यानं आलते इथं,
सासरी लाई बहीण निघाली बाकी निघाली नेसली बाहेर दिसते
लय सुट्ट्यानं आलते इथं. आता चालले बॅग बोजा बिस्तर भरला यांचा, लय खाल्ला पिल्ला मजा केला इथं, आता पाला घरी.
ला. ऐ, महिनाभर राहिली का किती वेळ जा.
कोण मी 10 राहिले पोरा एक महिना राहिली.
नको रडू, जाऊ दे.
ललते मजा ललते, नको रडू ग, नको रडू, चालले तर नको रडू ललते यार. काय जी शापूरला चालली म्हणून रडायला लागली.
बॅगी सांभाळायला एक माणूस यांना बॅगी सांभाळायला एक माणूस लागणार आहे.
चला बाय बाय. जा मग तू जा ना किती, तू पण जा बदलापूरला, बदलापूरला जा तू पण.
चालले मी नाक्यावर सोडून नाही तुला नाही जाणार.
चला गाई जाना बाय बाय करू आपण.
बा
चला निघली मंडळी, घालवायला येऊ का तुम्हाला स्टेशनला?
सोडायला लागला तर या मारवण्याला.
आई कुठे चालली? सोडायला चालली का?
हे इथं ठेवते, कोणाला ठेवते?
हा हा बाय करा रे, पक्के आळशी येत रे.
अरे यार, मी करते त्यांच्यावर तर मी बाय.
जा जा तू पण जा. हा बाय.
घासा बसला तापला छत्री
काय झाला, काय झाला?
छत्री.
छत्री गेली काय? बाय किती
बाय, मी पण जाऊ.
चावला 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 चावला.
ये घुसले.
गाईज काल मोठे पकडलेले ते आणि बाकी विकत घेऊन आले गौऱ्या. आता घेतले मोडायला उलट. म्हणजे हात टाक ना याच्या, बोट टाक डायरेक्ट, डायरेक्ट बोट टाकायचा उलट. काय बरं गौऱ्याच्या अंगावर टाक, गौऱ्याच्या अंगावर टाक. हे काल आम्ही पकडलं, आळशी आहेत.
तो
तू डान्सरच आहे डायरेक्ट.
आळशी आहे तो. ए अरे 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 त्या गुच्छ पायावर.
ये बोला, ये बोला. ए
का
ये गोडा, ये गोडा.
बाबा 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 आकरला असते.
वाड्या गुच्ची टाकतो तोंडावर.
तर नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग मध्ये. आज अक्षयचा ब्लॉग आम्ही शूट करतो. अक्षय गेले जिमला, तर अक्षय बोलला तुम्ही मुठ्यांचा ब्लॉग करा शूट, तोपर्यंत मी येतो जिमशा, कारण की आखे गेले आता बोललो चल आम्हीच करतो. तर इथं अरुण एक खेकडा घेतले, मुठ्या मुठ्या, सॉरी खेकडा नाही. तर हे बघा ललतेने आता मोडाला घेतला, ते सरक दे दीदी, मोडा येतो का मोडतो तुला? सरक झिपरे.
थांब ना.
हे बघ कसा ललतेने मोडाला घेतलात. आता अक्षय येईल तो बरं.
ओय पागल.
तो काय करतोय तो, त्याने अख्खे पांगोडे मोडून टाकले त्याचे. हे नको रे, हे बघ, हे बघ, हे बघ, अख्खे पाय मोडून टाकलात त्याचे. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हे बघ, कशा काकडा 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 काकडा. अरे वाकडा तिकडे वाकडा तिकडे झाले, मोडून घ्यायचा. आता अक्षय येईल जिम वरून, मग पुढचा शूट अक्षय करत. बाय बाय. पकड पकड पकड,
ए हाताला चावल रे.
धरल ना धरल, यार धरल.
अरे नरम खाऊ रे. अरे पोट या कशी आरू.
ए बाबा,
ए मी धरतो पण पास धरायचा
अरे बाबा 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 बाबा, पका आवली हा का. ठेव खाली बघू. अरे ठेव खाली, खाली ठेव ना एकदा बघू.
पुढं.
नाही खाली ठेव ना एकदा. अरू पकड.
उई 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 घे.
<laughs> धरला का?
धरला धरला
<laughs>
अरे मारना करूंगा, मारूंगा, लातात खाली पाडूंगा. नंतर पण तिकडे
चल परीला घाबरू, चल चला चला चला.
चला मावशीच्या
थांब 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 थांब, परी जाऊ सोड.
वारू
परी कुठे आहे? परी परी कुठे आहे?
क्या बरे
वारू
परी आहे गे,
तुला बांधुली का जाते ना मी पकडतो, पकडता पण येते यार.
ठेव खाली. थांब, तो घाबरला घाबरला.
ए अंथरुणात जायला सामान त्या.
चल या, आम्ही चालू जा गावात.
हे कुठं आलं इकडे?
चला भाई, अक्षयला येऊ दे जिम वरून, तो पुढची रेसिपी घेईल तो परत. बाय बाय बाबा. तर काही आता आलो मी मार्केटवरून आरू खाऊ घेऊन. आरू घे, चणे आणलात, हे आणलात. बोललो आज आक्याचा ब्लॉग आमच्या हातात आहे म्हणून आम्ही हे करतो. आणि आके बघा इकडे. चला, तुझा ब्लॉग तुझ्या हवाले करू घे.
काय बोला, फेमस हो तुम्ही पण काय का.
चला, याचा ब्लॉग याच्या हवाले करू टाकू आपण. हे बघा, अरे चालू केला बनवायचा?
वाटण आणलं का? वाटण आणलं
हा, आणले.
अरे तिथं बघ आधी कुठं घेऊन चालले कॅमेरा.
वाटर कुठे, वाटर कुठे, वाटर कुठे?
नाही, एवढा भंगार कॅमेरामॅन आहे ना, इकडं बघतो ना कॅमेरा इकडं चालले. नीट तर कॅमेरा पकड, टोपात कॅमेरा नीट तर बघ, कॅमेरा याच्यात बघ ना.
नाही, मी तिकडे ते टोपात बघत होतो.
एवढा भंगार कॅमेरा. थांबा. आ क्या बाते, निसते मुठे.
वाटण.
अशी ब्लॉगिंग करायची. आवाज आवाज तगडा तगडा ठेवायचा आवाज. आणि कॅमेरा कधी पण असा इथं बघ ना तू, कॅमेरा बघ आता कधी बघ.
नाही, मी इकडे बघत होतो भाजी.
अरे बघ कॅमेरा बघ ना, भारी दिसणार नाही का?
आता माझा थोडा शिकाव आहे, मी आता उतरलो नाही मार्केटमध्ये.
काय शिक्षित Akshay kkc brand आहे.
भाजीत बघत होतो बोलतो. अरे देव वाटण.
टाकला वाटा टाकला.
काकू
मग
गाई एवढे पकडलेले. थांबरे साप बघ तर लय मार्गाचे.
आता किती होते माहिती आहे का? मी मोजले, 27 होते.
लय मोठा होतो.
गाई 27 मोठे होते. मला वाटलं लय बनल, पण तिच्याला तुम्हीच बघा एवढी.
काका
तिला काय ते हातात ना.
अरे अर्धे बारीक होते ना, ते सोडले.
आता मित्र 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 जेवढे काल मित्र होते नाही का, ते बोलतात आम्ही पण येतो जेवायला.
बारीक झाले तो.
आता एवढं झालं ते जेव्हा पावसाला येणार तेव्हा जाम पकडून सगळ्यांना देईल, पोरांना बोललो घरी पार्टी करायला.
तेव्हा गोणी भरून माहिती का त्या?
गाई चला
नाही कोणता
ए, या, परी आली, परी आली.
आता मस्त जिमशी आलोय, आता मस्त मोठे खाऊ.
थांब, परीला बघायचे. थांब, परीला बघायचे, थांब. ठेव ठेव, जीवाची का परी?
ए चावला का, चावला का?
तो वाटण काय केला?
जीवाची आहे.
चला काही नंतर खाता भेटतो.
त्याने खातो का त्या?
आता मस्त चणे आणला ते आणि आता पार्टी चालू आहे इथं. बारीक पोरांसाठी साधे आहेत ना, आमच्यासाठी मस्त मिरच्या बिरच्या मिक्स आहे एकदम.
मसाला टाकला. त्या दिवशी किती बरी आहे काय त्याला?
हो जोरात पार्टी वाटते आज.
तुम्हीच बोलला मसाला नको.
मसालाच टाकला नाही.
एवढी मोठी पार्टी मी कुठेच बघितली नाही गाईज, कुठंच नाही. अरे काहीतरी पिझ्झा मॅगडी पण मागवा ना, काय चणे 15 रुपयाचे मागवतात ते.
मसाला टाका. म्हणजे माग.
काय बोलते तुम्हाला?
नाहीये.
साधा आहे, आम्ही मोठे आहेत ना.
पाणीपुरी आणायला पोराला गेला.
ना
नाही रे बांधतो.
मला बोले पाणीपुरी आणली आणि पाणीपुरी आणली.
काय रे पाणीपुरी आणायची ना रे?
आणतो उद्या.
उद्या पाणीपुरी आणायची.
हा पाणीपुरी आणा उद्या.
उद्या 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 आणतो.
काय आता मी जेवायला बसलेलो आहे. का मुठ्यांची भाजी, गीताला काय व्हेज आहे. <laughs> खाते का पांगोडा खाना?
नको रे, तोंडाला पाणी आलं माझ्या.
बघ असा गरम गरम मस्त झणझणीत मुठे आहेत.
हे बघ मला दाखव.
आणि खाऊन घेऊ ना.
अगं काय?
मुठ्या फोडून दाखवतो मला एक मुठ्या. ये हे मुठ्या, इसको रहता है दो नांगा. लय गरम या नको, लय गरम नंतर खातो.
अहो खा ना.
देखो नांगा. ते तुम्हाला कमी नाही मला गिफ्ट दाखव तर मी घरी आल्यावर तुम्हाला गिफ्ट दाखव की काय गिफ्ट आला ते.
हा.
अर्धे खोलला ते अर्धे नाही खोलला मी. तर चला नाही पटापट जाऊ ताईच्या इथं मग भेटू. चला. बघते. पडला पडला. काय बघतोय? दिदीनी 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 दिदीनी.